ठाकरे गटाची मुलूक मैदानी तोप आणि विरोधकांना एकहाती शिंगावर घेणारे ज्येष्ठ नेते Sanjay Raut हे गेल्या काही दिवसांपासून सक्तीची विश्रांती घेत आहे. त्यांना गंभीर आजार झाल्यामुळे डॉक्टरांनी सार्वजनिक जीवनापासून काही दिवस दूर राहण्याचा सल्ला दिला होता. Sanjay Raut यांनी एकतीस ऑक्टोबरला एक जाहीर पत्र लिहून पुढील दोन महिने मी सार्वजनिक जीवनापासून दूर राहणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर Sanjay Raut यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू झाले होते. मात्र सोमवारी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी Sanjay Raut कोणतीही तमा न बाळगता घराबाहेर पडले आणि दादरच्या शिवाजी पार्क येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतितळाचे दर्शन घेतले. Sanjay Raut यांनी एकतीस ऑक्टोबरपासून घराबाहेर पडणे पूर्णपणे बंद केले होते. मात्र आज बाळासाहेब ठाकरे यांचा तेरावा स्मृतिदिन असल्याने त्यांना राहवले नाही आणि ते बाळासाहेबांच्या स्मारकाचे दर्शन घ्यायला घराबाहेर पडले. शर्ट पॅन्ट अशा पेहरावात ते शिवाजी पार्कवर दाखल झाले. यावेळी Sanjay Raut यांच्या तोंडाला संसर्ग टाळण्यासाठी मास्क लावला होता. त्यांचे बंधू सुनील राऊत यांचा हात पकडून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळापर्यंत चालत गेले आणि लाडक्या साहेबांचे दर्शन घेतले.
हो तर ते या पुढे. हा.